नमस्कार, मी Archana. माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. नुकताच श्रावण संपला. मार्केटमध्ये खूप छान छान भाज्या येत आहे. मी आज बनवणार आहे भेंडीची भाजी. कमीत कमी तेल आणि कोणताही मसाला न वापरता झटपट तयार होणारी आणि चवीला चटपटीत लागणारी ही भेंडीची सुकी भाजी तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. मी इथं घेतली आहे दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी, सहा सात हिरव्या मिरच्या आणि छोटासा लसणाचा एक गड्डा, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. बस, जेमतेम साहित्यामध्ये अतिशय चविष्ट अशी भेंडीची भाजी आज मी बनवणार आहे. सर्व भेंडीचे देठ अगोदर काढून घेऊ, म्हणजे आपल्याला पटापट भेंडी कट करता येईल. सर्वात आधी भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, त्यानंतर कपड्याने ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची. ज्यावेळेस आपण भेंडी कट करत असतो त्यावेळेस जर भेंडी ओली असेल तर भेंडी फार चिवट होते, म्हणून धुतल्यानंतर कट करण्याआधी कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यावी, त्यामुळं भेंडी चिवट होणार नाही. सर्व भेंडीचे छोटे छोटे तुकडे करायचे. भेंडीना फार पातळ कट करायची नाही. खूप बारीक बारीक जर स्लाइस तुम्ही केल्या, अतिशय पातळ भेंडी कट केली तर भेंडीमध्ये जो चिवटपणा असतो ना तो फार वरती येतो आणि मग अशी ही भेंडी अतिशय चिवट होते. आणि ही भेंडी जेव्हा आपण परतायला घेतो तेव्हा त्या भेंडीचा जो चिवटपणा आहे तो आणखी वाढतो आणि त्यामुळं भेंडी नीट परतली जात नाही, भेंडी व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळं आपण काय करायचं, भेंडीचे छोटे छोटे तुकडे करायचे, फार पातळ तुकडे करायचे नाही. आता आपण सर्व भेंड्या कट करून घेतल्या आहेत. सगळ्यात आधी आपण कढई गरम करायला ठेवू. कढई थोडी गरम झाली की आपण यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये हिरवी मिरची टाकून चांगली परतून घेऊयात. हिरवी मिरची करपू द्यायची नाही, तर तिचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपण हिरवी मिरची परतून घ्यायची आहे. आता या आता ही मिरची छान परतली आहे. यामध्ये मी आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. लसूण आपल्याला फार करपू द्यायचा नाही. थोडासा लाल व्हायला लागला की मिरची आणि लसूण एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत.
आपल्याला लसणाचा फक्त कच्चेपणा घालवायचा आहे. लसूण करपला तर त्याची टेस्ट वेगळीच लागते, म्हणून थोडासा सोनेरी व्हायला लागला की लगेच आपण काढून घ्यायचा आहे. आता आणखी थोडं तेल कढईमध्ये घालायचं आणि आपण चिरून ठेवलेली भेंडी यामध्ये घालायची आणि हाय फ्लेमवर आपण ही भेंडी छान परतून घेणार आहोत. गॅस अजिबात मंद किंवा कमी करायचा नाही, कारण गॅस जर कमी केला तर भेंडीतला चिवटपणा बाहेर येतो आणि भेंडी व्यवस्थित परतली जात नाही. म्हणून जेव्हा आपण भेंडी टाकतो तेव्हापासून मीडियम टू हाय फ्लेमवर भेंडी सतत परतत राहायचं. भेंडी छान परतून झालेली आहे. एवढ्या वेळामध्ये मी परतलेल्या हिरव्या मिरच्या, लसणाच्या आठ दहा पाकळ्या, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घेतलं आहे. त्याची फार बारीक पेस्ट आपल्याला करायची नाही, तर हे जाडसर वाटण आपल्याला हवं आहे. आता उरलेलं थोडंसं तेल कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे. आता फार भांडी घाण न करता ह्या भेंडीच्या बरोबर मध्ये कढईमध्येच भेंडी बाजूला सारून आपल्याला मध्ये थोडीशी जागा रिकामी करायची आहे आणि या रिकाम्या जागेमध्ये आपल्याला उरलेलं थोडंसं तेल घालायचं आहे. या तेलामध्ये हे तेल थोडं गरम झालं का आपण मिक्सरमध्ये जे वाटण केलं आहे, ज्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हे मिश्रण आपण या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण फार वेळ परतण्याची गरज नाही, कारण वाटण करण्यापूर्वीच आपण हिरवी मिरची आणि लसूण परतून घेतलेला आहे, त्यामुळे त्यामुळे आता फार परतायची गरज नाही. लगेच आपण बाजूला सारलेली भेंडी या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि हे ही भेंडी आपल्याला आता दोन ते तीन मिनिट सतत परतत शिजवून घ्यायची आहे. जर तुमची भेंडी फार निबर असेल तर तुम्ही या स्टेजला एक मिनिटासाठी या भेंडीवरती एखादं ताट झाकू शकता आणि गॅस थोडा मंद करू शकता. गॅस थोडा कमी करायचा आणि एक मिनिटभर भेंडी वाफेवर शिजू द्यायची. त्यानंतर झाकण काढायचं, गॅसची फ्लेम हाय करायची आणि पुन्हा एक दोन मिनिट छान हाय फ्लेमवर भेंडी कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायची. नेहमी हाय फ्लेमवर भेंडी परतायची, जेणेकरून भेंडी शिजते आणि तिच्यातला कुरकुरीतपणा या हाय फ्लेममुळे कायम राहतो.
कमीत कमी साहित्य वापरून ही जी कुरकुरीत भेंडी आपण बनवली आहे ती खायला अतिशय चविष्ट लागते. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, तेव्हा नक्की एकदा बनवून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye, have a great time.